राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सभागृहामध्ये रम्मी खेळत असल्याचा व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल झालेला आहे. असा बेजबाबदार आणि नालायक कृषी मंत्री या राज्याला तुम्ही दिलाच कसा? या अगोदर देखील अनेक शेतकऱ्यांची थट्टा करणारे वक्तव्य या कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी केलेले आहे. मला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सांगायचं आहे की तुमच्या सरकारमध्ये एका संवेदनशील शेतकऱ्यांचं कृषी खातं आहे, त्या खात्यावर बसणारा मंत्री जर असा बेजबाबदारपणे सगळं वारंवार करत असेल तर यामुळं तुमच्या सरकारची प्रतिमा या ठिकाणी मलिन होते. अशा नादान आणि नालायक कृषी मंत्र्याला ताबडतोब पदावरून हकलून द्या आणि जर तुम्ही या ठिकाणी त्यांना पदावरून रिक्त केलं नाही, हकलून दिलं नाही, तर मग मात्र शेतकऱ्यांमध्ये जो प्रचंड रोष या सरकारच्या विरोधामध्ये वाढत आहे त्याचा परिणाम आपल्याला या ठिकाणी भोगावा लागेल. आणि शेतकऱ्यांना देखील मला या ठिकाणी आव्हान करायचे की आपण देखील या प्रश्नाच्या बाबतीमध्ये एकत्र आलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, कारण जगाचा पोशिंदा अन्नदाता शेतकरी हा मरणाच्या दारामध्ये त्या ठिकाणी उभा आहे. दररोज अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या या ठिकाणी होत आहेत आणि या संवेदनशील विषयाच्या बाबतीमध्ये आणि कृषी खात्याच्या बाबतीमध्ये जर असा बेजबाबदार कृषी मंत्री या राज्याला मिळत असेल तर अशा नादान आणि नालायक कृषी मंत्र्याला ताबडतोब हकलून दिलं पाहिजे, असं आव्हान या ठिकाणी सरकारला देखील मी या ठिकाणी करतो.